त्यांचं कामच नाही आहे.
काम नाही, त्यामुळे की प्रतिस्पर्धी वाढले.
काम नाही म्हणून हे काम केलं, कारण इतके लोक जे विरोधक झाले, कशामुळे झाले? त्यांचं कामच नाही आहे, त्यामुळे ते विरोधक झाले, वाढले, नाही तर वाढत नव्हती.
काम नसल्यामुळे उमेदवारांची संख्या वाढल्या गेली.
याच्या 10 वर्षापूर्वी विरोधक वाढली ती संख्या नाही, आता का वाढली?
आता पण ह्या सरकारने पण लेडीजसाठी लाडकी बहीण योजना असू द्या किंवा जे ज्येष्ठ आता,
आता काय नाही, या 2 महिन्यामध्ये 2 महिन्यात काढल्या, आता उद्या बंद होऊन जाईन ती,
अच्छा, म्हणजे हे पुन्हा निवडून आले तर बंद होऊ शकतं.
बंद होऊ शकते.
congress ने तसं केलं नाही.
नाही.
मला असं वाटत होतं का Imtiaz Jaleel जर एकटा असता तरी ते निवडून आले असते.
बर,
आता त्याच्या gafar kadri उभे, अफसर खान उभे, आमच्यासारखे बरेच उभे, त्याच्यामुळं निवडून यायची शक्यता कमी आहे.
म्हणजे खूप सगळे उमेदवार आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुस्लिम जे उमेदवार आहेत तर त्यांची संख्या जास्त आहेत आणि मताचं विभाजन कुठेतरी होईल आणि त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो.
असल्यामुळं हा विभाजन होणार आहे महायुतीला होणार.
निकाल तो वही भाजपा ही आएंगे सर.
क्या लगता है आपको कि इस विधानसभा चुनाव क्षेत्र से कौन आएगा चुनकर?
इधर से अल्लाह की ज़ात से उम्मीद है इंशाअल्लाह Imtiaz Jaleel आएंगे.
Imtiaz Jaleel ने तो atul save दोनों मध्ये टक्कर होणार.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे News Tapu आणि आपण सध्या आहोत aurangabad पूर्व मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये महायुतीकडून उभा आहेत अतुलजी सावे, महाविकास आघाडीकडून आहे लहूजी शेवाळे आणि त्यासोबतच mim या पक्षाकडून उभा आहेत Imtiaz Jaleel आणि vanchit bahujan aghadi उभा आहेत तर ते उमेदवार म्हणजेच अफसर खान आहेत आणि अपक्ष उमेदवार म्हणून अब्दुल गफ्फार कादरी हे उमेदवार रणांगणामध्ये. तर या मतदारसंघामधील जनतेचे काय प्रश्न आहेत, काय समस्या आहे आणि इथली जनता काय निर्णय देणार आहे या विधानसभामध्ये या मतदारसंघाचा, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. काय नाव दादा तुमचं?
सचिन गेदारे.
बरं, सचिन दादा, काय व्यवसाय काय करताय तुम्ही?
मी सेंटरिंग काम करतो सर, कार्पेट.
सेंटरिंग काम. बरं, काय वाटतं बरं हे दोन्ही जे सरकार आहेत, mahayuti mahavikas aghadi, या सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मी माझं मत आहे फक्त एकनाथ शिंदे, ओनली वन.
एकनाथ शिंदे. काय कुणाचं सरकार यायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये?
एकनाथ शिंदेचंच यायला पाहिजे.
एकनाथ शिंदेचं. महायुतीचं सरकार का बरं नेमकं महायुतीचं सरकार, mahavikas aghadi का नको?
हा. नाही नाही, ती नकोच.
नको, लबाड आहे का?
नाही नाही, ती लबाड आहे सर. लबाड लबाड.
बरं, ही लाडकी बहीण योजना किंवा हे नाही नाही, पण ह्या
एक पैशाचा विषय नाही सर त्याच्यामध्ये. एक नाही नाही, एक ॲक्च्युली पैशाचा याच्यामध्ये विषय नाही आलेला आहे, एक इमानदारीचा विषय आलेला आहे.
इमानदारी,
हा, कारण की एकनाथ शिंदे हा माणूस असा आहे, तो गरिबातून वर आलेला आहे. हा, रिक्षा चालणारा माणूस तो वर आलेला आहे, चहा विकणारा माणूस पंतप्रधान झालेला आहे.
गरिबीतून वर आले. बरं, आता हा जो आपला मतदारसंघ आहे, बरोबर आहे, aurangabad पूर्व मतदारसंघामध्ये आता महायुतीकडून अतुलजी सावे आहेत, बरोबर आहे, तिकडे mim कडनं Imtiaz Jaleel आहेत.
हा, नाही, Imtiaz Jaleel आहे.
काय वाटतं बरं या दोघांमध्ये कोण बाजी मारू शकतं असं तुम्हाला वाटतं?
atul save साहेब.
का बरं अतुल सावेच का?
नाही, Imtiaz Jaleel साहेब बी चांगले आहे, ते पण आले तरी आमच्यासाठी चांगलं आहे.
हा,
पण अतुल सावे येणार म्हणजे येणार.
येणार म्हणजे येणारच.
येणार. हो.
काय नाव तुमचं?
राजेंद्र आढाव.
राजेंद्र दादा, काय काय व्यवसाय काय आहे, काय करतात?
मी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे.
बर दादा, एकंदरीत आता ही विधानसभेची निवडणूक सुरू आहे, ही सगळी मोठी चर्चा सुरू आहे, बरोबर आहे का नाही? तर हा आपल्या या मतदारसंघामध्ये येणारी जी 23 तारीख आहे, तर कुणासाठी विजयाची चाहूल घेऊन येईल असं तुम्हाला वाटतं?
ही विजयाची मूर्त भेट आहे आणि यामध्ये सर्व भाजप सेना युतीचे सर्व उमेदवार निवडून येतील हा मला पक्का विश्वास आहे.
बरं, इथल्या मतदारसंघाचा काय वाटतं, काय निकाल लागेल, Imtiaz Jaleel की अतुलजी सावे?
इथे 100% माननीय श्री अतुलजी सावे हेच निवडून येतील, कारण की त्यांनी 10 वर्षापासून या पूर्व मतदारसंघाचा खूप विकास केला आहे आणि विविध योजना आणल्या आहेत.
काय म्हणतो व्यवसाय?
बरं आहे.
एकदम मजेत.
एकदम मजेत.
बरं, काय म्हणते महागाई वगैरे?
महागाई तो महागच आहे ना आता, सरकारमुळे महाग आहे ना ते.
सरकारमुळे महाग.
हा.
याला जबाबदार कोण आहे बरं महागाईला?
मोदी सरकार आहे न कोण आहे?
सरकार. बरं, आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकी सुरू आहे, जिकडे तिकडे चर्चा हीच आहे की कोणता उमेदवार येणार आणि कोणता पडणार. तर आपल्या या aurangabad पूर्व मतदारसंघामधून काय वाटतं बरं, कोणता उमेदवार जो असेल की जो निवडून येईल?
कोणता बी येऊ द्या, मग आपल्याला महागायला जे कमी करणार ते आमदार येऊ द्या.
कोणता उमेदवार येऊ द्या, पण आपली महागाई कमी झाली पाहिजे. हा, उमेदवार कोणताही असू द्या, पण तरीही का वाटतं की कोणता एक असा उमेदवार निवडून येऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
जे बी आता विकास करणार ते आमदार बीजेपीचा राहू द्या, MIMचा राहू द्या, कोणाचा राहू द्या,
कोणताही असू द्या, आमदार कोणताही असू द्या, फक्त विकास करणारा पाहिजे.
विकास करणारा पाहिजे आपल्याला.
पण एक चर्चा किंवा एक अंदाज काय वाटतं बरं, इथं काय चित्र काय पलटेल, कोण येऊ शकतं? Imtiaz Jaleel येतील, atul save येतील की मग अफसर खान, कोण येऊ शकतं?
Imtiaz Jaleel ने तो atul save, दोनों टक्कर होणार.
अच्छा, बाकी उमेदवार नाही, फक्त या दोघांमध्येच फक्त जे काय असेल ते अतुलजी सावे किंवा मग Imtiaz Jaleel या दोघांपैकी. राज्यात काय वाटतं बरं, सरकार महायुतीचं राहील की महाविकास आघाडीचं?
आपला उद्धव ठाकरेचं राहील.
ओके, बरं, चालेल, धन्यवाद.
आघाडीचं. ओके.
अभी vidhansabha के चुनाव चल रहे हैं महाराष्ट्र में, क्या लगता है आपको कि इस vidhansabha चुनाव क्षेत्र से कौन आएगा चुनकर?
इधर से अल्लाह की ज़ात से उम्मीद है इंशाअल्लाह Imtiaz Jaleel आएंगे.
अच्छा, जब वो सांसद भी थे तो अभी और अभी वो विधायक के लिए भी खड़े हैं, तो क्या जिन्होंने सांसद बोलकर कितने अच्छे काम किए थे, क्या लगता है आपको कि?
हाँ, काम बहुत करे. अपने विद्यापीठ का देखो, बाला साहब विद्यापीठ, उसकी निधि पास कराए, ये रोड का कराए, बहुत काम कराए ऐसे उन्होंने.
अच्छा, Imtiaz Jaleel साहब है जो आम जनता है जैसे आपकी तरह, उनके कांटेक्ट में रहते हैं क्या फिर वो?
रहते हैं ना,
रहते, मतलब जब भी आपका कोई काम हो, कुछ मसले हो, कुछ प्रॉब्लम्स है, तब जाकर मतलब आपके लिए आते.
मिल सकते हैं उनसे.
क्या लगता है कि महाराष्ट्र में कौन सी सरकार आएगी, mahayuti या फिर mahavikas aghadi की?
Mahavikas Aghadi.
Mahavikas Aghadi. काय नाव तुमचं?
माझं नाव अविनाश राठोड.
अविनाश दादा, काय तुम्हाला असं वाटतं का की मराठा फॅक्टर जो आहे, आरक्षणाचा मुद्दा किंवा ओबीसी आरक्षणाचा परिणाम काही या मतदारसंघावरती होऊ शकतो का?
सर, एक तर पहिले एक विचारतो मी तुम्हाला की मला निवडणूक म्हणजे मी एक मतदानापुरती एक व्यक्ती आहे. मला सर्व पक्ष मला एक स्वतःचे वाटतात मला.
सर्वच पक्ष?
हा, सर्व पक्ष मला स्वतःचे.
पण तरीही लोकशाहीमध्ये कुठला तरी एक पक्ष आपल्याला निवडायचा असतो.
मला शक्यतो आमच्या या पूर्व वार्डामध्ये आम्हाला सावे साहेबांचं आम्हाला जास्त हे वाटतं.
बर, काय विकास कामे केलेली आहेत सावे साहेबांनी?
विकास कामं आमच्याकडे रोड झालेली आहेत, आमच्याकडं पथ दिवे नव्हतात, दिव्यांचं काम झालेलं आहे.
म्हणजे हे सगळे पथदिवे वगैरे सावे साहेबांनीच केले?
सावे साहेबांना केलेले, रोडाचे कामं झालेले. आता म्हणजे ह्या एरियामध्ये असं आम्हाला सुखसुविधा नव्हत्या बऱ्याचशा, तर आम्हाला इकडे प्रत्येक गल्ल्या आम्हाला कॉन्क्रिटीकरण आता सध्या चालू आहे काही गल्ल्यांमध्ये, आता काही रोडांचे कामं झालेले आहेत. तर आम्हाला असं वाटतंय कुठं आता फक्त एक पाण्याचा विषय राहिलेला आहे, पाण्याचा विषय आमचा लवकरात लवकर सॉल्व्ह होईल.
तर तो बर, काय वाटतं बरं, कट टू कट फाईट होईल की सहज विजय मिळवतील, काय वाटतं?
तर मागच्या ज्या इलेक्शनामध्ये आता काही वाटतंय थोडंफार प्रभाव वाटला होता, पण कट टू कटचा विषय असा आहे की मला नाही वाटत होईल म्हणून, पण शक्यतो थोडी बरेचसे लोक चुरशीची थोडीफार होईल, एवढी नाही होणार, पण शक्यतो 100% सावे साहेब येतील.
हा, रंगत चुरशीची होईल, बर दादा, तुमचं?
शंकर जोगदंड.
बर शंकर दादा, काय व्यवसाय आहे तुमचा?
गाडी चालवत आहे.
गाडी चालवतात का? बरं, काय कसं आहे एकंदरीत महागाईचं चित्र वगैरे, काय काय म्हणते महागाई?
महागाई तर झालेलीच आहे ना, हा.
जास्त झालेली आहे महागाई. बरं, आता हे राज्यामध्ये आपल्या निवडणुका सुरू आहेत विधानसभेच्या आणि आपल्या या aurangabad पूर्व मतदारसंघाची जी निवडणूक आहे तर ते आहेत MIM कडनं उभे आहेत Imtiaz Jaleel उभा आहेत, महायुतीकडून जे आहेत तर अतुलजी सावे आहेत आणि महाविकास आघाडीकडून जे आहेत लहूजी शेवाळे आहेत आणि त्यासोबतच अपक्ष म्हणून आहेत तर ते अब्दुल गफ्फार जे आहेत. हे सगळे उमेदवार आहेत, तर काय वाटतं बरं, कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
भाजपवालेच येतील.
भाजपवालेच का बरं? भाजपवाले काय काय विकास कामं केली?
विकास म्हणजे आता त्यांनी आता हे काही योजना राबवला, त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना, त्याच्यानंतर काही हे बस वगैरे, बसमध्ये लेडीजला हे असं, त्याच्यामुळं.
लाडक्या बहीण योजना वगैरे. अच्छा, काय वाटतं तुम्हाला, काय राहील निकाल?
निकाल तो वही भाजपा ही आएगी सर, दूसरा कोई आने वाला नहीं है।
भाजपी. बरं, एकंदरीत म्हणजे ही सगळी वातावरण किंवा ही परिस्थिती बघतात तुम्हाला असं वाटतं का किंवा Imtiaz Jaleel उभा आहेत, बरोबर आहे, तर त्यांना मुस्लिम बांधव किंवा मग सगळे मराठा बांधव ह्या सगळ्यांचा पाठिंबा भेटून ते विजयी होऊ शकतील असं वाटतं का?
नाही, त्यांनी अगोदर काहीच कामं केले नाही.
नहीं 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 नहीं, ये 8-10 कैंडिडेट खड़े हुए हैं इधर, इसमें वोट बटिंग में तो फिर ये पार्टी आने वाली है ना.
म्हणजे हा मताचं विभाजन होऊन अतुलजी सावे सहज निवडून येतील. बर, तुमचं काय नाव काका?
बर, काय हाच व्यवसाय आहे तुमचा?
नाही, आपलं मार्बलचं काम.
बर, काय वाटतं बरं राज्यामध्ये कोणतं सरकार येईल? महायुतीचे सरकार आहे तेच चालू राहील की परिवर्तन होईल आणि mahavikas aghadi येईल? कोणतं सरकार येईल असं वाटतं?
जे चालू आहे ते चालू राहणार आहे.
बर, इथल्या मतदारसंघामध्ये काही जरांगे फॅक्टरचा परिणाम होऊ शकतो का?
नाही, काहीच होत
नाही. काय वाटतं कोण येईल? Imtiaz Jaleel निवडून येतील की atul save किंवा मग वंचित बहुजनकडे आघाडीकडनं जे अफसर खान तेच येते?
नाही. हो.
तुम्हाला काय वाटतं काका, कोण येईल निवडून?
आपल्याला काय समजत नाही त्याच्यात.
काहीच नाही, मतदान करत नाहीत का?
करतो. ज्याला करायचं त्याला टाकतो आपण.
पण कुणाला? म्हणजे असं माहिती नसतो कुणाला आपण मतदान करतो.
कोणतं बटन द्यायचं दाबून?
कुठलंही बटन दाबायचं, फक्त वोटिंग करतात.
हा.
बर, तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला वाटतं congress यायला पाहिजे.
congress यायला पाहिजेत. बर, का बरं congress यायला पाहिजेत?
नाही, congress जर चांगली आहे आपल्या गोरगरिबासाठी.
गोरगरिबांसाठी काय कामं केली बरं congress ने? काय सेवा वगैरे होतं तेव्हा सरकार भेटत होते काय सेवा?
हा, भरपूर म्हाताऱ्या माणसाला पेन्शन, लेडीजला काय ते संजय गांधी निराधार अमके धमके योजना.
अच्छा, आता पण ह्या सरकारने पण लेडीजसाठी लाडकी बहीण योजना असू द्या किंवा जे ज्येष्ठ आता,
आता काढले ह्या 2 महिन्यामध्ये, 2 महिन्यात काढल्या, आता उद्या बंद होऊन जाईन ती,
अच्छा, म्हणजे हे पुन्हा निवडून आले तर बंद होऊ शकतं, congress ने तसं केलं नाही.
बंद होऊ शकते. नाही.
बरं, चला आपण जाऊयात पुढे. धन्यवाद.
सध्या मी स्वतः उमेदवार आहे, अपक्ष.
अच्छा, अपक्ष.
हा, माझी निशाणी आहे सिंटेक्स पाण्याची टाकी.
बर, आणि आता मला सांगा की तुमची ही निशाणी आहे तर तुम्ही ह्या सगळ्या जनतेला, आता हे सगळे उमेदवार आहेत बरोबर, हे सगळे चर्चेत असणारे उमेदवार आहेत कारण ते याच्या आधी रणांगणामध्ये होते, तर एक उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतं या सगळ्या जनतेसाठी काय आव्हान कराल तुम्ही?
तर जनतेनं हे बघा, जनतेनं मतदान तर बरोबर एका माणसाला मतदान मिळालं असतं, बरं मुस्लिम लोकांचे जास्त कॅन्डिडेट असल्यामुळे मुस्लिमचा एक बी उमेदवार निवडून येत नाही.
का बरं नेमकी मतविभागणी होऊन त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो की महाविकास आघाडीची?
महायुतीलाच होणार आहे फायदा.
महायुतीलाच होणार आहे.
हा, पूर्वमधून.
बर, हे असं तुम्हाला काय वाटतं बरं नेमकं काय बदल झाला पाहिजेत आणि इथले कुठले विकासाचे कामं आहेत की जे झाले पाहिजेत?
हा, उभं राहून बोलू.
हा, उभा राहून बोला, काय अडचण नाही.
हे बघा, माझ्या इच्छेनं मला असं वाटत होतं का Imtiaz Jaleel जर एकटा असता तरी ते निवडून आले असते.
बर,
आता त्याच्या gafar kadri उभे, अफसर खान उभे, आमच्यासारखे बरेच उभे, त्याच्यामुळं निवडून यायची शक्यता कमी आहे.
म्हणजे खूप सगळे उमेदवार आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुस्लिम जे उमेदवार आहेत तर त्यांची संख्या जास्त आहेत आणि मताचं विभाजन कुठेतरी होईल आणि त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो.
असल्यामुळं हा विभाजन होणार आहे, महायुतीला होणार.
आणि दुसरा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे जरांगे फॅक्टरचा परिणाम या मतदारसंघावरती होईल का?
जरांगे फॅक्टरचा परिणाम 100% होणार आहे. मध्यमध्ये होणार आहे, पूर्वमध्ये होणार आहे, पण पूर्वमध्ये होणार आहे, मध्यमध्ये होणार आहे.
म्हणजे पूर्ण
कारण की मराठा मतदान मराठ्याचं मतदान मराठालाच पडणार आहे, ते काही मुसलमानाला मतदान करत नाही मराठा लोक.
तर 100% मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर चालणार आहे.
बरं, राज्यात काय वाटतं की कोणतं सरकार असेल, mahayuti की महाविकास आघाडी?
माझ्या हिशोबानं तो महाविकास आघाडीचं सरकार व्हायला पाहिजे.
बरं, कुणाच्या बाजूने ही जनता कौल देऊ शकते आणि तो उमेदवार निवडून येऊ शकतो?
बघा, सध्या तर असा विषय आहे की भरपूर जे हे mahayuti सरकार जे होती ते सरकारमध्ये होते ते, बरोबर. त्यांनी भरपूर योजना केले पण त्याला ते राबता नाही आला आणि महागाई वगैरे असे जे इश्यू आहे,
महागाई काय बरं नेमकी कोणत्या कोणत्या घटकामध्ये असं वाटतं की इथे खूप जास्त महागाई झाली?
म्हणजे रोजगार नाही भेटणं, बरोबर, त्याच्यामुळे पण एक महागाईच वाढते, बरोबर.
बर,
थोडा हिंदीमध्ये बोलतो
नहीं भाई, हिंदी में बोलो, कोई प्रॉब्लम नहीं.
तो उससे भी एक बेरोजगारी बढ़ती है, ठीक है.
हाँ,
जब लोगों को उत्पन्न नहीं रहेगा शेतकरी को, जैसा कि भाव नहीं देंगे आप किसानों को, हाँ, जो भी मतलब क्या होता है कि एक क्लाइमेट से जो नुकसान होता है उसकी भरपाई उसको जब नहीं मिलती या फिर फसल आने के बाद तुम उसको भरपाई नहीं देते तो वो भी एक बेरोजगारी में आता है, ठीक है.
जैसे किसान है, किसान के जितने भी सारे जैसे कपास है, सोयाबीन है, इसको हाँ
और सामान्य लोगों को हाथ को रोजगार नहीं होना या इनडायरेक्टली ये जो पैसा दिया है गवर्नमेंट ने कि लाड़की बहन, ये नहीं देते हुए उनको कुछ गृह उद्योग के जैसा कुछ काम वगैरह देते थे तो वो चीज़ एक अलग होती थी. पर इसका इफेक्ट ये पड़ेगा कि अभी सब तरफ महंगाई बढ़ गई, जैसा कि आप देख रहे हैं खाद्य पदार्थ में, सब चीज़ों में, तेल में, सब चीज़ में पैसे बढ़ गए, तो उसका कोई हाँ, तो उसका फ़ायदा नहीं हुआ किसको, सरकार को, mahayuti के.
ये सारी महंगाई बढ़ गई और नहीं हुआ.
ये इसका अभी तो जो है तो जनता का मूड ये है कि ये सरकार को बदलाव, यस, नहीं, यस, गवर्नमेंट जो है तो महाविकास आघाड़ी
क्या जनता का क्या मूड है, मतलब बदलाव चाहती है जनता कि यही सरकार चाहिए? नहीं तो अभी जो हमारा चुनाव क्षेत्र है, हाँ, इस चुनाव क्षेत्र में क्या लगता है आपको कि कौन सा उम्मीदवार चुनकर आएगा?
पूर्व में।
हाँ,
पूर्व में देखिए तो समीकरण ऐसा है कि बनाने वाला तो वातावरण ऐसा है कि atul save जैसे लोग फिर से चुन के आएंगे, बट जनता ये जनार्दन है, तो ये ज़रूर इनको जवाब देंगी.
अच्छा, जनता के हाथ में पूरी
ऐसा माहौल क्रिएट किया है लेकिन वैसा होगा नहीं.
होगा नहीं,
इसके अलावा लोग जो है इस बार परिवर्तन करेंगे, नवा चेहरा देंगे.
परिवर्तन करे, नया चेहरा होगा. क्या लगता है आपको कि जरांगे फैक्टर जो है, मराठा रिजर्वेशन का जो आरक्षण का मुद्दा है, वो मुद्दा कुछ रंग लाएगा क्या इस?
यस, मराठा लोगों का जो प्रश्न है मार्ग नहीं लगा, उनको कहीं ना कहीं ठेस पहुंची है कि उनको सिर्फ आश्वासन दिया गया, बहुत सारे वादे किए गए, पर उनका कुछ तो भी उनको चाहिए था कि कहीं तो भी गवर्नमेंट ने उनको एक आधार देना चाहिए था.
अच्छा, एक थोड़ी सी मन में निराशा आई कहीं तो सरकार के प्रति.
यस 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 यस, उनको भी आशा थी.
ओके दादा, नाम क्या है आपका?
सर, मैं aurangabad मध्य से उम्मीदवार हूँ, अपक्ष.
ओके,
हाँ, मेरा नाम है अब्बास भाई.
बरं, काय नेमकं आता मला सांगा की रणांगणामध्ये सगळे उमेदवार आहेत, जसे की vanchit bahujan aghadiकडून अफसर खान आहेत, महाविकास आघाडीकडून जे लहूजी शेवाळे आहेत, महायुतीकडून जे आहे ते अतुलजी सावे आहेत आणि MIM कडनं जे आहे ते Imtiaz Jaleel उभा आहेत.
सर, मी मध्यमधून बोलतो, मध्येच आहे ना.
नाही नाही, हा तिकडचं झालंय, बरोबर. हा,
मध्येच बोल, मी मध्यमचा उमेदवार आहे ना मी.
तुम्ही मध्यचे उमेदवार आहेत, बरोबर आहे.
हा, मध्यची माल.
पण एक या शहराचे एक नागरिक म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय. हा,
aurangabad पूर्वमधून महायुतीचं ताकद जास्त आहे.
ताकद जास्त आहे.
महायुती.
बरं, या मतदारसंघामध्ये तुम्हाला काय वाटतं की आता तुम्ही तर अपक्ष उमेदवार आहात, पण हा नाही नाही तिकडचे आहात, पण या मतदारसंघामध्ये काय निकाल लागेल असं तुम्हाला वाटतं?
मी मध्येच आहे मी. हां, महायुतीचाच निकाल लागेल,
या बरं, काय कारण आहे त्याचं?
कारण की मुस्लिम मतदार जो आहे सगळी विभागणी झालेली त्यांची.
विभागणी झाली.
हा, तिथं त्यामुळे येऊ शकतो.
बरं, असं वाटतं का की जाणून बुजून एक समीकरण तयार केलं गेलं आहे की मुस्लिम उमेदवारांची संख्या
नाही, समीकरण नाही केलं, त्यांचं कामच नाही आहे, काम नाही आहे म्हणून हे काम केलं.
काम नाही, त्यामुळे की प्रतिस्पर्धी वाढले,
कारण इतके लोक जे विरोधक झाले, कशामुळे झाले? त्यांचं कामच नाही आहे, त्यामुळे ते विरोधक झाले, वाढले, नाही तर वाढत नव्हती.
काम नसल्यामुळे उमेदवारांची संख्या वाढल्या गेली,
याच्या 10 वर्षापूर्वी विरोधक वाढली ती संख्या नाही. आता का वाढली की याचा हे पर्याय त्याला विकास कामं कुठेही झाले नाही, आश्वासन देता आले, काही कामं झाले नाही.
विकास कामं कुठेतरी नाही आहे, फक्त आश्वासन आणि म्हणून उमेदवारांची संख्या वाढली. बर बरं, काय लाडकी बहीण योजनेचा भेटतो का तुम्हाला फायदा वगैरे?
अंजना कीर्ती शेख.
घेतलात का कधी?
घेतलाय.
बरं, बसचं हाफ तिकीट किंवा मोफत प्रवेश घेतलाय फायदा योजनेचा का?
नाही,
नाही. काय वाटतं या मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं?
मला काही समजतच नाही.
नाही नाही, लाडकी बहीण योजना सुरू राहिली पाहिजे असं वाटतं का बंद पडली पाहिजेत?
सुरू राहिले पाहिजे,
सुरू राहिली पाहिजे. म्हणजे ज्या सरकारनं ही योजना आणली ते सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
यायला पाहिजे.
आलं पाहिजे. बरं, चालतं, धन्यवाद. क्या नाम है आपका?
आसिफ बागवान.
बर, यही आपका बिजनेस?
हाँ,
<laughs> तो मतलब अभी महाराष्ट्र में विधानसभा के चुनाव चल रहे हैं, हाँ, तो चुनाव का माहौल है, तो क्या लगता है आपको कि यहाँ से कौन सा कैंडिडेट चुन के आएगा?
यहाँ का आइडिया नहीं है सर.
नहीं, फिर भी आपको क्या लगता है कि Imtiaz Jaleel है वो MIM की तरफ से है, vanchit bahujan aghadi की ओर से अफसर खान है, अपक्ष उम्मीदवार जो है अब्दुल gafar kadri है, mahayuti की तरफ से है वो है अतुल जी सावे और mahavikas aghadi की तरफ से lahu shevale. ये सारे उम्मीदवार मैदान में है, तो क्या लगता है आपको कि कौन सा उम्मीदवार चुनकर आएगा?
Imtiaz Jaleel.
Imtiaz Jaleel. क्यों Imtiaz Jaleel ही क्यों, बाकी क्यों नहीं? Imtiaz Jaleel ही क्यों?
Imtiaz Jaleel बोलो तो थोड़ी हवा है ना उनकी,
हाँ, उनकी हवा क्यों हवा है? क्या ऐसा कौन सा रीजन है कि उनकी हवा है? मतलब जैसे अभी कहा आपकी हवा है उन्होंने, तो क्या हवा?
इतना आइडिया नहीं है उनके बारे में.
काय म्हणतो व्यवसाय?
चांगला आहे.
चांगला एकदम. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक सुरू आहे, जिकडे तिकडे चर्चा हीच आहे की कोणता उमेदवार निवडून येणार, कोणाचं सरकार येणार, कोणाचं सरकार पडणार, कोणत्या योजना सक्सेस ठरणार. इथून काय वाटतं बरं, कोण निवडून येईल? Imtiaz Jaleel निवडून येतील की atul save निवडून येतील?
atul save.
atul save. का बरं atul save?
काऊन का इम्तियाज जलीलचे जे एरियामध्ये आहे, जे वोटिंग भेटणार त्याला, तर ते वोटिंगमध्ये काय होतं का जास्त उमेदवार उभे, हां, तर त्यामुळे त्याचे वोटिंग जे आहे ना फुटणार आहे.
हा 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 उमेदवार उभे आहेत. अच्छा, मतदानाचं जे विभाजन होणार आहे आणि त्याचा फायदा हा mahavikas aghadi किंवा मग महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो.
हां हां, होऊ शकतं.
बर.
बरं.
इस vidhansabha क्षेत्र के चर्चे कौन सा उम्मीदवार है जिसके नाम के चर्चे और चुन के आ सकता है, ऐसा आपको लगता है?
यहाँ पर तो कैसा है, सभी समाज को लेके चलने वाला एक ही आदमी है, वो है imtiaz jaleel.
जलील साहब है।
हाँ, imtiaz jaleel साहब, क्योंकि मराठा समाज, एससी समाज, धनगर समाज के आरक्षण के लिए, मराठा समाज के आरक्षण के लिए, मुस्लिम समाज के आरक्षण के लिए, सभी समाज के आरक्षण के लिए जो imtiaz jaleel ने पार्लियामेंट में अपनी बात को रखा और जो उनके खिलाफ जो इलेक्शन लड़ रहे हैं, जिसकी उनकी टक्कर है, उनका जो है तो मराठा समाज के आरक्षण को विरोध था।
अच्छा,
उसी वक्त imtiaz jaleel ने जो है तो मराठा समाज को समर्थन दिया और मुझे लगता है क्या यहाँ पर mim card चलेगा, मराठा मुस्लिम कार्ड।
जैसे अभी आपने कहा है कि imtiaz jaleel सर है जो जब सांसद भी थे तब भी वो किसान के मुद्दे हो या फिर बाकी मुद्दे वो पार्लियामेंट में खड़े करते थे, बोलते थे, आवाज़ उठाते थे और अब वो फिर विधायक के लिए खड़े हैं। तो कहीं ना कहीं ऐसे आपको नहीं लगता कि पूर्व से बहुत ज़्यादा मुस्लिम उम्मीदवार खड़े हैं तो उनकी वोटिंग डिवाइड होकर या फिर mahavikas aghadi और mahayuti के जो कैंडिडेट हैं उनका फायदा हो सकता है, ऐसा नहीं लगता कि आपको?
देखो, मैं आपको एक बात बताता हूँ, मुस्लिम समाज का मसला ऐसा है कि जो यहाँ के अभी विधायक हैं atul save साहब, उन्होंने उनको पैसा देकर खड़ा किया, ये आज पूरी आवाम को मालूम पड़ गया है। और जो लोग खड़े हैं वो हमारे अपने लोग हैं। मुझे ऐसा लगता है कि जब मराठा समाज, दलित समाज, धनगर समाज imtiaz jaleel के साथ खांधे को खांधा लगा के आज खड़ा है, तो मुझे लगता है ये चिट्टू मुट्टू जो लोग खड़े हैं ये भी 20 तारीख को imtiaz jaleel के साथ खांधे को खांधा लगा के खड़े रहेंगे।
मतलब आपके कहने का मतलब है कि भाई यहाँ पे धर्म की राजनीति नहीं, विकास का मुद्दा है और हर एक कोई मतलब कि धनगर हो, बंजारा हो, सबको लेकर जलील साहब चलते हैं तो उनका फायदा वो वोटिंग में उनको होगा।
Yes yes.
Rafiq भाई, क्या लगता है कि क्या होगा नतीजा इस चुनाव क्षेत्र का?
तो चुनाव क्षेत्र का देखो कैसा है, imtiaz jaleel साहब जो एक aurangabad के लीडर नहीं हो, aurangabad महाराष्ट्र के लीडर बन चुके हैं। मगर अभी यहाँ पर क्या हुआ, यहाँ पर राजनीति जो हो रही है, जो अतुल सावे की तरफ जो हो रही है वो राजनीति धर्म की हो रही है। अपने तरफ जो राजनीति चल रही है ये खुन्नस की राजनीति है, ये खुन्नस की राजनीति है। और मैं ये चाहता हूँ कि सब लोग आखिरी में एक जगह आके मुत्तहिद होना चाहिए और imtiaz jaleel साहब को या कोई भी अच्छा कैंडिडेट
चुनकर आना चाहिए।
हाँ,
क्या लगता है कि महाराष्ट्र में कौन सी सरकार आएगी, mahayuti या फिर mahavikas aghadi?
जी, आज के जो देख के लग रहा है कि mahavikas aghadi आएगी ऐसा।
Mahavikas aghadi आएगी.
जी बिल्कुल।
मित्रांनो, आपण पाहत होतोय आता आपण aurangabad purv मतदारसंघामध्ये होतो आणि इथली सगळी जनता यांचं एकच मत आहे की कुठल्याही जाती धर्माचं राजकारण न होता विकासाचं राजकारण होईल आणि जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणारा उमेदवार निवडून येईल असली या सगळ्या aurangabad purv मतदारसंघातील जनतेची आणि मतदार बांधवांची भावना आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news tapu.